नमस्कार, मी अश्विनी निशांत गोटे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज किचनमध्ये ऐन वेळेवरती मला एक लक्षात आलं की ही ट्रिक मी सगळ्यांसोबत शेअर करायला पाहिजे, त्यामुळे ऑन the spot घेतलेला हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ हा या संदर्भातला आहे की जर तुमचे गाजर मऊ झाले असतील आणि तुम्हाला तरीसुद्धा हलवा करायची इच्छा आहे, त्याची कोशिंबीर तुम्ही करू शकत नाही आहे, तर पण काय करायचं आहे? फूड प्रोसेसरमधून हे गाजर बारीक होत नव्हते, जेवढे होते त्यातल्या त्यात चांगले ते सगळे मी फूड प्रोसेसरमधून फिरवून घेतले, पण नंतर ते खिसणीने देखील खिसल्या जात नव्हते. त्यामुळे ट्रायल बेसिसवरती मी हे करून पाहिलेलं आहे एक्सपेरिमेंट. गाजराचे जे पण मऊ मऊ तुकडे होते ना ते असे तोडून घेतले, त्याचे तुकडे तुकडे केले आणि जनरली आपण ज्या Mixer च्या भांड्यामध्ये चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा इतर चटण्या बनवत असतो, त्या ह्या चटणीच्या भांड्यामध्ये मी ते खूप मऊ असलेले गाजराचे तुकडे टाकले आणि ते जनरली जसे आपण फिरवतो त्याप्रमाणे फिरवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता की ते चांगलं बारीक झालेलं आहे. टाडा, खूप छान बारीक झालं होतं ते आणि चवीमध्ये काहीही फरक नव्हता. इथे बघताय तुम्ही, मी ग गाजरच्या हलव्याची ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. मस्तपैकी तुम्ही हे ट्राय करून बघा, मला सांगा की तुम्ही Mixer च्या भांड्यामध्ये गाजरचे तुकडे बारीक करून गाजरचा हलवा तयार केल्यानंतर तो कसा झाला होता. एक्सपेरिमेंट करतो आणि जेव्हा तो यशस्वी ठरतो ना, काय आनंद होतो. वाह! भेटूयात पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.